श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला देवीजवळ एक वस्तू ठेवायची आहे जी पूर्ण अकरा दिवस देवीजवळ आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं त्याबद्दल मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर ही ही जी सेवा आहे ही जर तुम्ही केली तर तुम्हाला याचा चांगलाच फळ भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. दोन तारखेपासून, दोन तारखेला दसरा आहे आणि बावीस तारखेपासून सुरू होणार आहे. तब्बल अकरा दिवस शारदीय नवर नवरात्र असणार आहे. आपल्याला पूर्ण या नवरात्रीमध्ये कुलदेवीची, आई भगवतीची भरभरून सेवा करायची आहे. त्यासोबत काही सेवा उपाय सुद्धा करायचे आहेत. त्याच्यानंतर आई घटी बसणार आहे, म्हणून आपल्याला आई आईची आपण जी सेवा करतो ती तर करायचीच आहे, पण जे दुसरे देव आहे तर त्यांनासुद्धा आपल्याला रोज आपण जसं स्नान घालतो तशी त्यांची पूजासुद्धा करायची आहे. कारण घटी फक्त आई बसलेली आहे, दुसरे देव नाहीत. तर तुम्ही दुसऱ्या देवांची सुद्धा पूजा करायची आहे. तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे की एक वस्तू तुम्हाला कोणती नवरात्रामध्ये ठेवायची आहे जेणे तुमच्या घरातल्या काही आर्थिक अडचणी जर असतील तर त्या दूर व्हायला मदत होतील किंवा लक्ष्मी जी आहे ती नेहमी तुमच्या घरात राहील. तर तुम्हाला पाच लवंगा, पाच विलायची आणि एक सुपारी घ्यायची आहे. आणि लवंगा ज्या आहेत त्या अखाल्ल्या असाव्या, विलायचीसुद्धा व्यवस्थित असावी. कोणी कोणी वेलदोडे म्हणतं. वे पाच वि विलायची घ्यायची, पाच लवंगा घ्यायच्या, एक सुपारी घ्यायची. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही घट बसवणार, ही जी सेवा आहे, हा जो किंवा उपाय आहे हा तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच करायचा आहे. दुसऱ्या माळेला तिसऱ्या माळेला चालणार नाही, घटस्थापनेच्या दिवशीच करायचा आहे. तर तुम्हाला उजव्या हातामध्ये लवंगा, विलायची, सुपारी घ्यायची आहे. त्याच्यानंतर डाव्या हातात माळ घ्यायची आणि नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याचा एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आता तो तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकतात. तुम्ही दुसऱ्यांना माळ देऊन तसं करू शकतात, तुमच्याकडून जर डाव्या हाताने होत असेल तुम्ही तसं करू शकतात. तर उजव्या हातामध्ये तुम्हाला पाच लवंगा, पाच विलायची आणि एक सुपारी ठेवून तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. तर त्यासोबतच तुम्हाला व्यंकट स्तोत्रमचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि तिसऱ्यांदा श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं जेव्हा पठण करणार तुम्ही त्यावेळेस पूर्ण झाल्यावर जेव्हा फलश्रुती येते त्यावेळेस ते जे तुम्ही हातात वेलदोडे, त्याच्यानंतर लवंगा घेतलेले आहेत, सुपारी घेतलेली आहे, ते एका प्लेटमध्ये काढून द्यायचं, हात जोडायचे आणि मग फलश्रुती म्हणायची. तर तुम्हाला समजलं असेल आता.
उजव्या हातामध्ये विलायची, लवंगा आणि वेल सुपारी ठेवून डाव्या हाताने किंवा दुसऱ्या कोणाला तुमच्या पद्धतीने एकशे आठ वेळेस नवार्ण मंत्राचं तुम्हाला जप करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यासोबतच श्री सुक्तमचं पठण करा. जेव्हा फलश्रुती येईल त्यावेळेस एका प्लेटमध्ये ते सगळ्या वस्तू ठेवून द्या, हात जोडून फलश्रुती म्हणा. ही सेवा इथे पूर्ण होते. त्याच्यानंतर त्या ज्या लवंगा आहेत, त्याच्यानंतर वेलदोडे, सुपारी आहे, ती तुम्ही एक लाल वस्त्र घ्या, त्याच्यात त्याच्यामध्ये ह्या वस्तू ठेवून एक छोटीशी पोटली तयार करा आणि ती जी आहे ती तुम्हाला देवीजवळ ठेवायची आहे. ज्या महिला घटस्थापना करत असतील त्यांनी घटाजवळ ठेवायची आहे. ज्या महिला करणार नाही त्यांनी त्यांच्या देवी देवीजवळ कुल कुलदेवीजवळ ही पोटली ठेवायची आहे पूर्ण अकरा दिवस, जोपर्यंत घटस्थापना होत नाही. त्या पोटलीला आज इथे, उद्या तिथे, उद्या तिथे असं ठेवू नका. एकच जागेवर तिला पूर्ण अकरा दिवस ठेवा. आणि जसं तुम्ही तिला रोज कुंकू, हळद, अक्षदा, धूप, दीप सगळं हे ओवाळत राहा. ज्या तुम्ही काही सेवा करणार आहात पूर्ण नवरात्रामध्ये त्या सेवा त्याच्यावर जाणार आहेत आणि त्या ज्या लवंगा किंवा वेलदोडे असणार आहे ते अतिशय प्रभावशाली राहणार आहे. तर त्याच्यानंतर पूर्ण अकरा दिवस तुम्हाला तिथे ठेवून आणि जेव्हा दसरा होईल तर जेव्हा तुम्ही ते पूर्ण विसर्जन करायला सगळं काढणार त्यावेळेस ती पोटली तुम्हाला एकतर तुम्हाला देवाऱ्यात ठेवायची तर देवाऱ्यातच राहू द्या, नाही तर तुम्ही जिथे पैसे ठेवतात तिजोरीमध्ये तर ती जी पोटली आहे ती तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात. तर ही एक सेवा किंवा उपाय जो आहे हा तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय किंवा ही सेवा करायला विसरू नका. याने तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी राहील. आणि तुम्हाला जर ते विसर्जन करायचं तर तुम्ही विसर्जनसुद्धा करू शकता. तुम्हाला तिजोरीत ठेवायचं तिजोरीत ठेवा, देवाऱ्यात ठेवायचं देवाऱ्यात ठेवा. आणि जर नसेल काही करायचं तर विलायची शिऱ्यात शिरा तयार करा, विलायची त्याच्यात टाका आणि ज्या लवंग आहेत त्या तुम्ही घरातल्या एक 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 जणाला किंवा तुम्ही स्वतः त्या लवंगा तुम्ही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा एक उपाय आहे किंवा सेवा आहे, ही तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच करायची आहे. करायला विसरू नका. तर घटस्थापनेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.